लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. बुद्ध अस्थिकलशाचे सावनेरवासियांनी केले जल्लोषात स्वागत. श्रीलंका येथून आणण्यात आलेल्या तथागत विश्वगुरू भगवान बुद्ध यांच्या अस्थिकलश देशभरातून होऊन बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी सावनेर येथील दीक्षाभूमीवरून संविधान चौक, पांझरा, कोराडी, दहेगाव, पाटणसावंगी मार्गे होत सावनेर शहरात दाखल झाले. या यात्रेचे स्वागत करण्याकरिता ठिकठिकाणी मोठ्या संख्येत उपासक व उपासिकांनी गर्दी केली होती. पंचशील बुद्ध विहार सावनेरचे भंते शीलरक्षित महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीत अस्थिकलश यात्रेचे स्वागत करण्यात आले. यानंतर पुढे ही अस्थिकलश यात्रा संसर शहराकडे रवाना झाली. ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat 24, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.